साताऱ्यातून प्रभाग क्रमांक 6 मधून अमर इंदलकर पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी करंजे ग्रामस्थांनी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची भेट घेतलेली आहे. पाहुयात बातमी सविस्तर.
सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या रंगाला आली आहे. आज भाजपकडून इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जात असून प्रभाग क्रमांक 6 मधून अमर इंदलकर पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी नागरिकांनी आवाज उठवला आहे. अमर इंदलकर पाटील यांनी या शक्ती प्रदर्शन करत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची त्यांच्या सुरुची निवासस्थानी भेट घेतली. तत्पूर्वी करंज गावचे ग्रामदैवत भैरवनाथ देवाचे दर्शन घेऊन रॅलीद्वारे सुरुची येथे जाऊन शिवेंद्रराजेंची भेट घेऊन उमेदवारीची मागणी केली. यावेळी तरुण वर्गासह महिला व करंजे ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अमर इंदलकर यांना प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवारी द्यावी, आम्ही त्यांना निवडून देण्याची हमी देतो अशी ग्वाही नागरिकांनी दिल्यानंतर अमर इंदलकर यांच्या उमेदवारीचा विचार करण्याचे आश्वासन दिले. आजपर्यंत फक्त समाजकार्य करत आलो आहे. समाजकार्याबरोबर प्रभागातील विकास कामे करण्यासाठी मला संधी मिळावी यासाठी आज मंत्री शिवेंद्रराजेंची भेट घेऊन उमेदवारीबाबत इच्छा व्यक्त केली. याचा विचार करून शिवेंद्रराजेंनी संधी दिल्यास त्या संधीचे सोने करू असे अमर इंदलकर यांनी सांगितले.
अमर इंदलकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक नेता एक आवाज. अमर इंदलकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक नेता एक आवाज, एक नेता एक आवाज. अमर इंदलकर तुम आगे बढ़ो.
तिकडे तिकडे मॅच कसं ते उभं राहिले.
आणि त्यांनी बरंच कार्य केलेलं आहे वॉर्डमध्ये आणि सगळ्यांना मिळून मिसळून आणि भरपूर त्यांनी मदत केलेली आणि अशा उमेदवारांना
त्यांना आज इंटरव्ह्यू उद्या सगळ्यांचे मला बोललो पाठवून, मला माहिती मेसेज पण केला होता.
अमर एक चांगला कार्यकर्ता आहे.
आहे माहिती आहे, डॉक्टर मला तर
सगळं माहिती आहे.
सर्वे सगळ्या घेतलेला आहे बाबा.
मागं आहोत.
हो.
तुम्ही आमच्या पाठीमागे दिवा.
आहे.
थोडंसं का
नाही, मी बोलतो आता, बोलतो आज इंटरव्ह्यूचं उद्या ये.
हां. पण तेवढं बारकाईनं बघा.
परत आपण आहे, आहे.
आपला चांगला माणूस आहे. तुमच्या नेहमी आंदोलनात असतो तो.
लक्ष.
निर्व्यसनी माणूस. सर्वसामान्य.
आहे, मला माहिती आहे आता काय पाहिजे.
अमरचे सगळे कुंडली बाबांना माहित आहे.
ठीक आहे, चालेल.
त्याला नवा आम्हाला देता तुम्ही असं करा.
अमर इंदलकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक नेता एक आवाज. अमर इंदलकर तुम आगे बढ़ो,
प्रभाग क्रमांक 6.
प्रभाग क्रमांक 6मध्ये आता सातारा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तर आजपर्यंत या प्रभागामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारचा आजपर्यंत इकडून उमेदवार दिलेला नव्हता. पण गेली सतत 12 वर्षे अमर हा पूर्णपणे समाजकारणामध्ये स्वतःला वाहून घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचे त्याने टेंडर वगैरे कुठल्याही गोष्टी न घेता तो काम करत आहे आणि या कामाची पोचपावती त्याला तिकीट स्वरूपात मिळावी यासाठी आम्ही सर्वजण आता शिवेंद्रराजे भोसले महाराजसाहेब यांच्याकडं चाललेलो आहे. तरी त्याला या नगरपालिकेच्या निवडणुकीत संधी मिळावी ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. त्याला आम्ही करंजे विभागातून सर्वात जास्त मतांनी निवडून देऊ, तरी त्याला संधी मिळावी.
सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी करंजे पेठेतून प्रभाग क्रमांक 6 मधून अमर बळीराम इंदलकर पाटील हे तरुण तडफदार व्यक्तिमत्व गेली अनेक वर्ष राजकीय, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे हे तरुण व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना इंदलकर पाटील भावकीबरोबरच संपूर्ण ग्रामस्थांचा आणि इथं आलेल्या अनेक नागरिकांचा, सर्व मतदारांचाही भरघोस पाठिंबा आहे. तरी या निवडणुकीसाठी छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज यांच्या सातारा विकास आघाडीतर्फे त्यांना उमेदवारी मिळावी अशी मनोमन सर्वांची इच्छा आहे आणि उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही भरघोस मताने त्यांना निवडून देण्याची हमी देत आहोत. तरी त्यांना उमेदवारी मिळावी एवढीच विनंती आहे.
वार्ड क्रमांक 6मध्ये आमचे नवीन नेतृत्व अमरसिंह बळीराम इंदलकर हे इच्छुक आहेत. तुम्ही मागं त्यांच्या बापूंच्या वर्षश्राद्ध वेळा आला त्यावेळेस तुम्ही काय आश्वासन दिलं होतं की तुम्ही सर्वजण अमरच्या पाठीमागं उभे राहावा, मी त्यांना तुम्हाला सहकार्य करेन, तर तेवढं तुम्ही वचन पाळा त्यावेळेस.
श्री अमर बळीराम इंदलकर हे प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवारी घेत आहेत. तर त्यांची गेली 12 वर्ष समाजकार्य सुरू आहे. त्यांनी वैयक्तिक कुठलंही महाराजांकडून काम आतापर्यंत घेतलेलं नाहीये आणि आताही ते स्वतःचा स्वार्थ न साधता उमेदवारी आम्हाला मिळावी आणि त्या उमेदवारीचा पुरेपूर ते सोनं करतीलच आणि महाराजांप्रती त्यांची खूप निष्ठा आहे आणि तर मला असं वाटतं की त्यांना उमेदवारी मिळावी.
नमस्कार, मी अमर बळीराम इंदलकर, प्रभाग क्रमांक 6 मधून इच्छुक उमेदवार आहे. मान्य नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली माझी ही 10 वर्ष अखंड कारकीर्द चालू आहे, 10 ते 12 वर्ष. शिवेंद्रराजे यांच्या माध्यमातून मी प्रभाग क्रमांक 6 म्हणजेच करंजे गाव यातील सर्व जे लोक असतील, शेतकरी असतील यांच्याकरता बऱ्याचशा म्हणजे हा भाग आमचा अजून शेती भाग आहे, जरी शहरीकरण झालं असलं तरी आम्ही सर्व शेतकरी तर मोठ्या प्रमाणात आहोत गाववाले सगळे. तर यांच्या जे काही समस्या असतील तर हे मान्य नामदार छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून मी सोडवत आहे. आतापर्यंत गेले 12 वर्ष मी समाजकार्य करत आलो आहे. मग लोकसभा असतील किंवा विधानसभा असेल याच्यात माझ्या खरीचा वाटा आहे किंवा मोलाचा वाटा आहे म्हणतच चालेल. मी बूथ प्रमुख आहे 281 नंबरचा आणि या प्रकारे माझी कारकीर्द चालू आहे. पण आता काय झालेलं आहे, आमच्या इथे गेले 2 टर्म आमचा जो प्रभाग आहे तो OBC आरक्षित होता आणि आता खुला आरक्षित झाल्यामुळं लोकांतून मला मागणी यायला लागली की तुमचं एवढे जर कार्य सगळं आहे, सगळं व्यवस्थित आहे, समाजकार्य तुम्ही करत आहात, लोकांची मदत करत आहात, लोकांची वैयक्तिक निम सरकारी सरकारी जी काही कामं आहेत महाराज साहेबांच्या माध्यमातून तुम्ही करत आहात, तर तुम्ही कुठेतरी एक नगर परिषदेला निवडणुकीला तुम्ही मागणी करावी आणि त्या तुम्ही उभे राहावे, जेणेकरून त्यातून जे काय जे पद आहे ह्याच्यातून तुमचं जे काय आहे ते तुम्हाला जोड मिळेल कार्याला. दुसरी गोष्ट असं की आजपर्यंत 12 वर्ष काम करत असताना मी महाराज साहेब यांच्याशी एकनिष्ठ आहे. मी कुठल्याही कामाची अथवा कुठल्याही इतर कुठल्या पदाची किंवा टेंडर असेल किंवा आणखी कोणती कॉन्ट्रॅक्ट असेल ह्याची कुठलीही अपेक्षा न बाळगता मी माझं काम एकनिष्ठपणे करत आलो आहोत. तर या निवडणुकीसाठी मी इच्छुक आहे आणि महाराज साहेबांनी माझा विचार करावा ही माझी विनंती आहे. आणि सर्व आमचे करंजे ग्रामस्थ असतील व सर्व ज्येष्ठ माता भगिनी, ज्येष्ठ पुरुष, माझे युवा मित्रवर्ग असतील, ह्या सर्वांची मागणी आहे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.